ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1994 या शीर्षकाचा हा छोटासा लेख. स्वामीजी म्हणतात, काही विचारा म्हणजे त्या अनुषंगानं बोलणं होतं. तसं सगळं पूर्वी विचारलेलंच असतं, तरी पण सुषमाताई म्हणतात, जे तुम्ही आजपर्यंत सांगितलं ते अजून होत नाही. त्यावर स्वामीजी म्हणतात, असं काही नाही, तुम्ही जिद्दीनं सर्व करता आहात. तुमच्या प्रकृतीच्या उलट हे पोहणं आहे. हे सोपं नाही तुम्ही जे करता ते. मला तुमची बरोबर कल्पना आहे. काहींची प्रकृती मुळात परमार्थाला अनुकूल असते, त्यांना त्या मानानं सोपं जातं. ज्या तऱ्हेनं माणसं वागलेली असतात 20-25 वर्ष, त्या तऱ्हेनं त्यांना पुढे परमार्थ क्षेत्रात झगडावं लागतं. जिद्द तर असते परमार्थ करण्याची, पण परिस्थिती त्या मानानं अनुकूल नसते. तुमची सगळी परिस्थिती प्रतिकूल होती, माझी परिस्थिती अनुकूल होती. तुम्हाला प्रतिकूल परिस्थितीशी झगडा करावा लागला. हे खूप मोठं काम आहे. परमेश्वराच्या घरी ते रुजू आहे. मात्र या झगड्यात मनुष्य थकतो, दमतो, ही गोष्ट खरी आहे, पण त्याला काही इलाज नसतो. अनुकूल परिस्थिती मिळाली असती तर तुम्ही खूप मोठ्या झाला असता. एक जिद्द आहे तुमच्यामध्ये. तुमची प्रकृती परमार्थाला पोषक नव्हती, तुमची घरची परिस्थिती पोषक नव्हती, काहीच पोषक नव्हतं. तुम्ही झगडून झगडून सारं करत आहात. हे तुम्हाला खरोखरीच क्रेडिटेबल आहे. मला नेहमी वाटतं, ज्याला सर्व अनुकूल आहे त्याला ठीक आहे, पण पती पत्नी यात एक अनुकूल नसेल तर काय करायचं हा प्रश्न येतो. कारण त्यातील एक विरोधी असेल तर तो सारखा पाय ओढणार ना. तुमचं काम फार अवघड होतं. तुम्ही इथपर्यंत कशा आलात हेच एक आश्चर्य आहे. तुमचा निश्चय आज 20 वर्ष कसा टिकला या प्रतिकूल परिस्थितीत? तुमच्या आजूबाजूची मंडळी चांगली असली तरी ती परमार्थाला पोषक नाहीत, त्यामुळं तुम्हाला काहीच पोषक नाही. कोर्ट कचेऱ्या करून झगडून तुम्हाला हे सगळं करावं लागलं. तुमची पोझिशन स्थिर करणं व्यवहारात आणि परमार्थात याला फार कष्ट झाले तुम्हाला. मला फार वाटतं की हे कष्ट पुष्कळ झाले.
सरलाताईंचं कसं, त्यांना सगळं अनुकूल आहे. एक तासभर बसलं ध्यानाला तरी ठीक आहे. तुम्हाला तसं करून चालत नाही. तुम्हाला एका बाजूला सगळ्या परिस्थितीशी झगडायचं होतं, दुसऱ्या बाजूला परमार्थ करायचा होता. त्याबद्दलची जिद्द होती. मला परमार्थच करायचा आहे, याच्यासाठीच जन्म आहे. दुसऱ्या बाजूला विरोधी परिस्थिती म्हणून हे काम अतिशय कठीण आहे. बाकीचे कोणी माझ्या पाहण्यात असं नाही. अनुकूल परिस्थितीत भक्तिज्ञान याचा पटकन उदय होऊ शकतो, तसं प्रतिकूल परिस्थितीत होत नाही. त्या परिस्थितीशी झगडावं लागतं. स्वामी स्वरूपानंदांचं महत्त्व यासाठीच की त्यांना प्रतिकूल परिस्थितीशी झगडावं लागलं. शरीर आपलं ठीक नाही, माणसं आपली नाहीत, कोणी चांगलं म्हणण्याची शक्यता नाही, चुकलं तर नावं ठेवतील, पण चांगलं केलं तर चांगलं म्हणणार नाहीत, हे त्यांना पक्कं माहीत होतं. तशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी परमहंस पद गाठलं, हा त्यांचा मोठेपणा. नाहीतर अनुकूल परिस्थिती असताना कोणी संत झालं तर काही विशेष महत्त्व नाही, पण ते जर नाही झालं तर दोष आहे. त्यांनी परमार्थ केला तर विशेष काही केलं असं नाही. तुमच्या बाबतीत अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि आज अजूनही ती तशीच आहे. काय अनुकूल आहे तुम्हाला? तुम्ही झगडता आहात. स्वामीजी तुमच्या मागे आहेत एवढंच तुम्हाला माहिती आहे, बाकी काही माहिती नाही. जगात दुसरा कोणी मनुष्य तुमच्या पाठीमागे नाही, एकट्या झगडता आहात. ते तर अवघड आहे फार. आणि परमेश्वर त्याचं पूर्ण माप तुमच्या पदरात टाकेल. आणखी 2-5 वर्षांनी मी त्यावेळी असेन नसेन, पण तुमच्या लक्षात येईल की स्वामी असं बोलत होते. आता मी आनंदात आहे, मला तो आनंद मिळाला आहे. पण त्यावेळी मी झगडण्याचं काम केलं, कारण परमार्थ करणं सोपं नाही. आधी सगळ्या जगाच्या विरुद्ध जायचंय, त्यामध्ये पुन्हा मनाच्या विरुद्ध जायचंय, परिस्थितीच्या विरुद्ध जायचंय. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. तुकोबांचं असंच होतं. त्यांना एकही गोष्ट अनुकूल नव्हती, सर्व गोष्टी प्रतिकूल होत्या. नाथांना परमार्थ सोपा होता, त्यांना पत्नी अनुकूल होती, स्वतःचा पिंड अनुकूल होता. नाथ अत्यंत सत्वगुणी होते, घरात सर्व प्रकारची समृद्धी होती. म्हणजे कुणाला काय कुणाला काय, ही परमेश्वराची लीला आहे. यामुळे जग चाललेलं आहे, काही असं काही तसं. असं असल्याशिवाय लोकांपुढे आदर्श तरी काय राहणार? तुम्हाला परिस्थितीशी फार झगडावं लागलं, तुम्हाला परमार्थ करण्याची जिद्द होती, म्हणूनच तुम्ही 20 वर्ष टिकला.
बाकी एकही व्यक्ती कुणी टिकणं शक्य नव्हतं. मला अशी कुणी एक व्यक्ती दिसत नाही. माझं स्वतःचं तुमच्याविषयी खूप चांगलं मत आहे. ह्या झगडत आहेत असं वाटतं, बाकीचे लोक काय सोडून देतात, कोण झगडत बसतंय? इतके लोक आले गेले, झगडण्याची गोष्ट आली की सोडून देतात, कारण परमार्थाचं प्रत्यक्ष फळ काही दिसत नाही हातामध्ये. ते मिळेल तेव्हा मिळेल. त्यासाठी सगळं सोडून सगळं टाकून झगडायचं म्हणजे फार अवघड. यावर सुषमाताईंचं निवेदन असं, स्वामीजींच्या आजारीपणात ज्यांना ज्यांना स्वामींच्या सेवेची कामं वेळा वार वाटून दिले होते त्याप्रमाणे ती ती मंडळी आपलं सेवाकार्य करीत होती. एकदा एका ज्येष्ठ साधकानं मला विचारलं, इथं स्वामींच्या सेवेसाठी आणखी गरज असल्यास सांगा, माझी पत्नी येत जाईल. मला तो प्रश्न अगदी अनपेक्षित होता, कारण स्वामींच्या स्वभावाचा मी जो अभ्यास केला होता त्यात ते बसणारं नव्हतं. पण ज्या व्यक्तीनं तो प्रश्न केला होता त्याला मी उत्तर देऊन पटणारं नव्हतं. म्हणून मी एवढंच म्हटलं की मी स्वामींना विचारून सांगेन. दुसऱ्या दिवशी मी स्वामीजींच्या कानावर घातलं, त्याबरोबर स्वामीजी लगेच म्हणाले, छे छे, इथं कुणी सेवेला वगैरे यायचं नाही. सरलाताई दिवसभर जवळ असतातच, शिवाय तुम्ही 2-4 मंडळी आहात, आणखी कोणी नको. स्पष्ट सांगा त्यांना, आणखी कोणी विचारलं तर परस्पर सांगा. स्वामीजींनी तो विषय अगदी झटकून टाकला. मला तुकोबांचा अभंग आठवला, मऊ मेणाहुनी आम्हा विष्णुदास, कठीण वज्रास भेदू जैसे. या वाचनाबरोबरच 1994 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन समाप्त होतंय. उद्या आपण 1995 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.